बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात बावीस सप्टेंबरपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. या नवरात्रोत्सवात विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांबरोबरच दांडिया रास व गरबा नृत्याने तरुण तरुणी थिरकताना दिसणार आहेत. जिल्ह्यात एकशे एकाहत्तर ठिकाणी दुर्गा मातेची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. यामध्ये एकशे एकतीस ठिकाणी सार्वजनिक तर चाळीस ठिकाणी खासगी दुर्गा मातांची प्रतिष्ठापना होणार आहे. हा नवरात्रोत्सव शांततेत साजरा करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. घटस्थापना दिनापासून नवरात्रोत्सव प्रारंभ होणार आहे. या निमित्ताने सार्वजनिक नवरात्रोत्सव उत्सव मंडळे तसेच विविध मंदिरे खासगी घरांमध्ये दुर्गा प्रतिष्ठापना करण्याची परंपरा आहे. या उत्सवात भजने फुगड्या रास दांडिया नृत्यरास क्रीडा वेशभूषा असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम या विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.